लायकी नसलेला माणूस गृहमंत्रीपदी होता, आमदार Charan Singh Thakur यांनी हा अनिल देशमुखांवर आरोप केला आहे. विधानसभेमध्ये ठाकूर यांनी देशमुखांवर हा आरोप केला. दरम्यान आमदार चरणसिंग ठाकूर यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहुयात.
की महायुती सरकारमध्ये आता रस्सीखेच जी आहे ती सुरू होती गृह खात्यावर आणि हे गृह खातं आधी Anil Deshmukh यांच्याकडे होतं. त्यानंतर जेव्हा पुन्हा एकदा एकनाथ शिंदे, अजित पवार आणि हे एकत्रित आले देवेंद्र फडणवीस, तेव्हा हे भाजपाकडे होतं देवेंद्र फडणवीस. आपल्याला काय वाटतं, गृह खातं कोणाकडे राहिलं पाहिजे पुढील 5 वर्षासाठी?
Anil Deshmukh गृहमंत्री पदाच्या लायकीचे नव्हतेच हो, ते नव्हते. त्यांना कोणत्या वेगळ्या कामासाठी त्या ठिकाणी संधी दिलेली होती, लोकहितासाठी आणि या महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी दिलेली नव्हतीच. देवेंद्र फडणवीसच गृहमंत्र्याच्या पदाला शोभणारं व्यक्तिमत्व आहे, कर्मठ आहेत, अभ्यासू आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देणारे व्यक्तिमत्व असल्यामुळे आज महाराष्ट्राची धुरा त्यांच्या हातामध्ये आलेली आहे. हा महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्र म्हणून पुढे नेण्याचा जो संकल्प केलेला आहे त्या संकल्प सिद्धीकरता ते निश्चितपणे आपल्या दिलेल्या वचनामध्ये पूर्ण ठरतील असा माझा ठाम विश्वास आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.